क्लस्टर एसआरएच्या माध्यमातून हक्काचं घर देणार, धनंजय गावडे यांची ग्वाही. नालासोपारामध्ये गावडे यांचे जोरदार शक्तिप्रदर्शन. शहरात शेकडो चाळी झाल्या, तिथलं राहणीमान खूप खालावलं आहे. गटारची लाईन नाही, जायला रस्ते नाहीत, लाईट नाही. सत्ता येवो, नाही येवो. आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून या अनधिकृत बांधकामांसाठी क्लस्टर योजना आणि एसआरएच्या योजनेच्या माध्यमातून यांना त्यांच्या अधिकाराचं हक्काचं घर देण्यासाठी प्रयत्न करणार, हा प्रहारचा शब्द आहे, अशी ग्वाही प्रहार जनशक्ती पक्ष व परिवर्तन महाशक्ती आघाडीचे एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार धनंजय विठ्ठल गावडे यांनी नालासोपारा येथे आयोजित निर्धार मेळाव्यात बोलताना दिले. यावेळी गावडे यांनी आपल्या भाषणात स्थानिक सत्ताधाऱ्यांवरही जोरदार हल्लाबोल केला. नालासोपारा पूर्वेकडील अंबावाडी येथील डिवाइन हायस्कूलच्या पटांगणात निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रहार जनशक्ती पक्ष, शिवसेना (शिंदे गट), शिवसेना (उबाठा), भाजप, काँग्रेस, मनसे, आगरी सेना, ऑल इंडिया पंथार सेना या सर्व पक्षातील कार्यकर्ते या निर्धार मेळाव्यामध्ये धनंजय गावडे यांना समर्थन व साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे चित्र पाहून विरोधकांना ही निवडणूक कठीण जाणार असल्याचे सांगितले जात आहे. शेकडो चाळी झाल्यात, तिथलं राहणीमान खूप खालावलं आहे. गटारची लाईन नाही, जायला रस्ते नाहीत, लाईट नाही. सत्ता येवो, नाही येवो. आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून या अनधिकृत बांधकामांसाठी क्लस्टर योजना आणि एसआरएच्या योजनेच्या माध्यमातून यांना त्यांच्या अधिकाराचा हक्काचं घर देण्यासाठी प्रयत्न करणार, हा प्रहारचा शब्द आहे.